नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीरचा सत्कार समारंभ असल्यामुळे घरामध्ये खूप काही पाहुणे मंडळी, मान्यवर आणि मंत्रीसाहेब येणार असतात. तर कविता आणि रेशीम यांची मस्त तयार होऊन तयारी सुरू असते. तर तेवढ्यात तिथे मधुही तयार होऊन येते. तर ऋषी म्हणते की अगं काकी, मला असे वाटत होते की हे पडदेसुद्धा आपण चेंज करायला हवे होते. मधू म्हणते की अगं कशाला, एक तासभरात हा कार्यक्रम संपून जाईल. ऋषी म्हणते की अगं काकू, तुझ्या लाडक्या मुलाचा सत्कार होणार आणि तुझ्या एक्साइटमेंटला काय झाले मग? तेवढ्यात सुबोध मस्त तयार होऊन येतो आणि एक कविता मी कसा दिसतो असे विचारतो. तेव्हा कविता खूप खुश होऊन म्हणते की अरे सुबू, आणि पुन्हा रेशीमकडे बघून ती लाजते आणि खरंच खूप छान दिसतो असे खुश होऊन सांगते. तेवढ्यात कबीर हा फोनवर बोलतच येत असतो. कबीरला बघून रेशीम म्हणते की हे बघा हिरो आले आणि मला तर असे वाटते की कबीर आज सत्काराची बातमी ह्या कव्हर करण्यासाठी आलेल्या लेडी रिपोर्टर डायरेक्ट तुला लग्नाचीच मागणी घालतील. आणि कबीरला विचारते की तुझ्या न्यूज इंडस्ट्रीमध्ये माहिती आहे ना तुझे लग्न झाले ते? तेव्हा ते ऐकून मधू मात्र रेशीमवर जोरात ओरडते, कुठल्याही गोष्टीवरून तू कायम चेष्टा सुचत असते. लग्न झालेले आहे कबीरचे आणि सर्वांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा. तेवढ्यात विजया काकी तयार होऊन येतात आणि मधू काय झाले, इतके का ओरडतेस, काय लक्षात ठेवायला हवे? आणि आता पाहुणे मंडळी केव्हासुद्धा येतील आणि हे बघ मधू, माझा पदर वगैरे कसा लागला? तेव्हा मधूही म्हणते की व्यवस्थित आहे. तेव्हा रेशी म्हणते की आई फर्स्ट क्लास, खरंच खूप छान दिसते. तेवढ्यात अशोकदादा सुद्धा तयार होऊन येतात आणि मधू काय करायचे ते सांग, मी करतो. मधू म्हणते की काही नाही, फक्त एका ठिकाणी शांत बसा. अशोकदादा विचारतात की म्हणजे भाजीसुद्धा आणायची नाही का? आणि तेवढ्यात मृण्मयीसुद्धा बाहेर तयार होऊन येते. तर विजय म्हणते की हे बघा, मृण्मयीसुद्धा तयार होऊन आली. तर ऋषी म्हणते की मला तर आज यांच्याकडे बघून असे वाटते की हे नवरा बायको एकमेकांना टॉप कॉम्पिटिशन देतात आणि खरंच दोघेसुद्धा खूप सुंदर दिसतात. मृण्मयी मात्र कबीरकडे बघत लाजत असते, परंतु तेवढ्यात कबीरच्या मोबाईलवर कॉल येतो आणि कबीर आपला चेहरा तो फोनवर बोलत असतो. मृण्मयीला आणखीनच राग येतो. कबीरच्या मनामध्ये फक्त गुंजा कुठे गेली म्हणून तो गुंजाची वाट बघत असतो. तेवढ्यात भास्कर दादासुद्धा तयार होऊन येतात. विजय म्हणते की हे बघ, काकांनी सुद्धा किती छान कुर्ता घातला. तर काका म्हणतात की अगं आपल्या कबीरने अगोदर लग्न डोंगरवाडीचं इतकं छान असं एवढा पराक्रम गाजवला, त्याचा सत्कार आहे, मग एवढं तर तयार व्हायला नको का? काका पुढे म्हणतात की अरे बाबांनो, डोंगरवाडी आणि डोंगरवाडीची मैनाती गुंजा यांच्यामुळे आपल्याला हा आजचा दिवस पाहायला मिळतो, हे मात्र कोणी विसरू नका. मृण्मयी आणि मधू यांना मात्र राग येत असतो. तर विजय म्हणते की अहो असे काही पण का बोलता, आपल्या कबीरने काही थोडासा पराक्रम केला का? स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्याने त्या पोलीसवाल्याचा जीव वाचवला, ते कुठच्या कुठेच गेले का? तेव्हा कबीर मात्र मनात म्हणत असतो की सिरियसली गुंजा, आजचा हा दिवस तुझ्यामुळे मला पाहायला मिळतो, परंतु तू कुठे आहेस आणि आत्ता तूच गायब, म्हणून तो गुंजाची वाट बघत असतो. त्यानंतर इकडे गुंजाही गच्चीवर जे गहू निवडत असते, तर तिला कबीरबरोबरचे आत्तापर्यंत डोंगरवाडीमध्ये जे काही क्षण घालवले ते आठवतात आणि ती मनात म्हणत असते की एक तो दिवस होता आणि एक हा दिवस. मी माझ्या वेड्या श्रद्धापायी मी त्यांना धागा बांधला आणि तो धागा सोडायचाच नाही म्हणून माझ्यावर कसे चिडले ते. गुंजाला धागा सोडताना कबीर जे काही म्हटलेलं असतो ते क्षण आठवते, कारण कबीर म्हटलेला असतो की माझ्या या जवळच्या माणसाच्या श्रद्धा आणि भावना ह्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. गुंजा म्हणते की साहेबा, तुमच्यासारखा इतका निर्मल मनाचा माणूस मी अजून कुठेसुद्धा पाहिला नाही. तुम्ही माणसाकडे कायम माणूस म्हणूनच बघता, तुम्ही त्यामध्ये बाई पुरुष वगैरे काही असा भेदभाव करत नाही. एखाद्याचं मनसुद्धा तुम्ही कोणत्याच कारणासाठी दुखवत नाही. तुमचा तर खूप कारणासाठी असा सत्कार व्हायला हवा. नवऱ्याच्या कामाची, त्याच्या प्रामाणिकपणाची पावती सरकारची माणसं देतात. मग यापेक्षा मोठा आनंद आणि सुख बाईसाठी कोणता असेल? तुमचा सत्कार पाहण्यासाठी सुद्धा नशीब लागते आणि नशिबाचं आणि गुंजाचं तुम्हाला तर ठावच आहे. इतकी मस्त तयार झाली, मस्त कापडं घालून बसली, परंतु बसली कुठे? इथे ह्या गच्चीवर पाखरं हानीत. डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येत असते आणि कबीरचा सत्कार आहे म्हणून तिला तितकाच आनंदसुद्धा होत असतो. तर इकडे खाली घरामध्ये मान्यवरनी मंत्री साहेबसुद्धा आलेले असतात आणि खूप काही प्रमुख पाहुणेसुद्धा, आणि कबीरचा शाल श्रीफळ देऊन सत्कार होतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. मंत्री साहेब खुश होऊन कबीरला म्हणतात की त्यांनी दाखवलेले ह्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनाकडून त्यांना हे सन्मानपत्र देण्यात येत आहे. सर्वजण पुन्हा टाळ्या वाजवतात. कबीर मात्र खूपच खुश असतो. तेवढ्यात लगेच विजया काकीही मृण्मयीच्या हाताला धरते आणि जरा थोडीशी बाजूला नेऊन म्हणते की आतमध्ये मी सरबताचे ग्लास भरून ठेवलेले आहे, ते जरा तू घेऊन ये. मृण्मयी म्हणते की अहो काकू, असे काय करता, मी अशी अचानक कशी जाऊ शकते आतमध्ये निघून? मी कबीरसोबत येथे असायला नको का? मधूनच माझे नाव जर कोणी पुकारले तर? तेव्हा विजय म्हणते की मृण्मयी, कबीरच्या बायकोच्या नात्याने येथे जे पाहुणे आले आहेत त्यांचं स्वागतसुद्धा तुलाच करायचे आणि जाते आतमधून सरबताचे ग्लास तू लगेच घेऊन ये. मृण्मयी काही ऐकत नाही आणि बाजूला परत कबीरजवळ येऊन उभी राहते. तेव्हा मंत्री साहेब म्हणतात की त्या दिवशी तेथे नेमकं काय घडले हे हवालदार मोरे साहेबच आपल्याला सविस्तर सांगतील. तेव्हा मोरे साहेब सांगू लागतात की त्या दिवशी महाराष्ट्राची एक पोलीस टीम डोंगरवाडीच्या त्या बंडखोरांशी वाटाघाटी करण्यासाठी गेली होती. खूप महत्त्वाचे डिस्कशन होणार होते आणि घडलेला सर्व प्रकार मोरे साहेब सविस्तर सांगतात. कबीर साहेब होते म्हणून आज मी तुमच्यापुढे उभा आहेत, म्हणून सर्वजण कबीरसाठी टाळ्या वाजवतात. आणि तेवढ्यात गुंजा ही सरबताचे ग्लास घेऊन बाहेरच येते. तर गुंजाला बघून मोरे साहेब म्हणतात की हीच ती मुलगी जी आमच्या जीवासाठी देवासारखी धावून आली. मृण्मयी मात्र रागाने गुंजाकडे बघू लागते. मोरे साहेब गुंजाला विचारतात की अगं तू कुठे होतीस, आल्यापासून मी तुला शोधतोय. मोरे साहेब परत सर्वांना सांगतात की ही मुलगी जर नसती तर आज मीच काय परंतु कबीर साहेब सुद्धा तुमच्यासमोर नसते. या मुलीने डोकं चालवलं म्हणून आम्हाला तेथून निघता आले. चारही बाजूंनी गोळ्यांची ही म्हणजे सर्वत्र गोळ्या सुटत होत्या, परंतु हिने तर स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही आणि आमच्या मदतीसाठी ही धावून आली. आणि कशी आली हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे का? एकदम अशा सुपर फास्ट माइंडने. मोरे साहेब सांगतात की पाण्याचे जे मोठे ड्रम असतात तर त्या पाण्याच्या ड्रममध्ये बसून ही मोठ्या स्टाईलने ती आमच्या समोर अशी फरफटत आली. त्यामुळे गुंजाच्या हुशारीसाठी आणि साहसासाठी एकदा तर टाळ्या व्हायलाच हव्या म्हणून सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवतात. मृण्मयी आणि मधू मात्र यांचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. तर मंत्री साहेब म्हणतात की आम्हाला हे सर्व माहिती नव्हते, नाहीतर कबीर साहेबांसोबत यांचासुद्धा सत्कार केला असता. तेव्हा गुंजा ही सरबताचे ग्लास घेऊन पुढे आलेली असते. तर मोरे साहेब म्हणतात की आओ साहेब, अजून कुठे उशीर झाला, सत्कार आत्तासुद्धा होईल. तेव्हा मंत्री साहेब उठतात आणि कबीर साहेब खरंच मोरेंच्या तोंडून ही जे काही कमाल ऐकली खरंच खूप छान वाटले आणि तुमचा अभिमानसुद्धा. आणि प्रत्येक पुरुषाच्या यशाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसेच सरपोतदारांच्या यशाच्या मागे गुंजाचा हात आहे असे म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा ते ऐकून मधू आणि मृण्मयी यांना तर खूप राग येतो आणि सर्वजण गुंजासाठी टाळ्या वाजवतात. तेव्हा मंत्री साहेब गुंजाला पुढे बोलवतात तर गुंजा नाही बोलत असते. तर मंत्री साहेब मृण्मयीला म्हणतात की आओ त्यांच्या हातातून तो स्ट्रे तरी घ्या. तर मृण्मयीला खूप राग येतो आणि रागातच ती गुंजाकडे बघत तो स्ट्रे आपल्या हातामध्ये घेते. तेव्हा मंत्री साहेब गुंजाला शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतात आणि मी गुंजाला दोन शब्द बोलण्याची विनंती करतो असे म्हणतात. तेव्हा गुंजा म्हणू लागते की खरं तर हा मान माझा नाही तर हा मान मृण्मयी ताईंचा आहे. आपल्या धन्याला मन घट्ट करून इतक्या डेंजर कामगिरीवर देण्यासाठी लई मोठं आणि धीराचं काळीज लागतं, ते पण बाई माणसाजवळ. तुम्हीच सांगा की नवीन लग्न झाले असताना अंगावरची हळदसुद्धा पिटली नसताना कोण आपल्या नवऱ्याला जाऊन देईल इतक्या डेंजर कामगिरीवर. पण आमच्या मृण्मयीताई खूप धीराच्या आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, हा मान माझा नाही तर हा खरा मान मृण्मयीताईंचा आहे. तेव्हा मंत्री साहेब खुश होऊन म्हणतात की तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, म्हणून ते सर्वांना मिसेस सरपोतदारांसाठी सुद्धा टाळ्या वाजवण्यासाठी सांगतात.
त्यानंतर मंत्री साहेब हे जायला निघतात आणि पुन्हा एकदा कबीरचे अभिनंदन करून पुढच्या यशासाठी त्यांना शुभेच्छा सुद्धा देतात आणि मंत्री साहेब सर्व पाहुणे मंडळी निघून जातात. तर उमेर म्हणतो की बिरादर, आता मी सुद्धा निघतो. कबीर विचारतो की अरे उमेर, तू कुठे निघतोस? आणि तू जर असंच गेला तर आई मलाच ओरडेल, त्यामुळे तू आतमध्ये चल. उमेर आणि कबीर आतमध्ये येतात तर गुंजा सर्वांना सरबत देत असते. तर सुबोध लगेच कबीरला मिठी मारून म्हणतो की कबीर, खरंच खूप आनंदी आहे मी, तू आज नाव काढले आपलं. अशोकदादांना सुबोध म्हणतो की खरंच मला कबीरचा अभिमान वाटतो आणि कबीरला म्हणतो की तू इतका मोठा केव्हा झाला खरंच कळले नाही. कबीर म्हणतो की अरे सुबोधदादा, इतका मोठा वगैरे काही नाही. आणखीन एक गोष्ट की या सर्वांचं श्रेय एका वेगळ्याच माणसाला जाते. तेव्हा भास्कर दादा विचारतात की अरे कुणाचा? तर कबीर मृण्मयी जवळ येतो आणि मृण्मयी असे मृण्मयीकडे बघत म्हणतो. तेव्हा सुबोध म्हणतो की हे मात्र खरं कबीर, कारण तू महिन्याचा महिना पगार कसा आईकडे देतो तसे एकदम तुझे सुरू आहे. केलं मात्र मी सर्व आणि तू त्याचे श्रेय मात्र मृण्मयीला देतो. तेव्हा कबीर म्हणतो की अरे डोंगरवाडीला मी जे काही केले त्यासाठी घरातून सपोर्ट खूप महत्त्वाचा होता आणि तो सपोर्ट मला मृण्मयीने केला. मृण्मयी मात्र ही तोंड फुगून बसलेली असते, ती मात्र काही याकडे लक्ष देत नाही, रागानेच कबीरकडे बघत असते. तेव्हा कबीर म्हणतो की मला आता सर्वांसमोर हे कबूल करायचे म्हणून मृण्मयीच्या हाताला धरतो आणि तिला उभे करतो आणि तिचा हात हातामध्ये घेऊन तिला thank you बोलतो. आणि मृण्मयी, तू जर मला त्यावेळी डोंगरवाडीला जाऊन दिले नसते तर हे काही शक्य नव्हते आणि ॲक्च्युली मी आपला हनीमून कॅन्सल करून तिकडे जाण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तू तरीसुद्धा स्वतःच्या इच्छा वगैरे सर्व काही आनंद बाजूला ठेवला आणि मला समजून घेतले. माझी ड्युटी, माझं कर्तव्य तुम्हाला पार पाडून the less. आणि तो पुन्हा मृण्मयीला thank you बोलतो आणि जो फुलांचा बुके असतो तो घेतो आणि मृण्मयीला देतो. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. मृण्मयी मात्र काही स्माईल वगैरे देत नसते. आणि उमेरला कबीर हा मृण्मयी आणि त्याचा एक फोटो काढण्यासाठी सांगतो. उद्या तर पेपरमध्ये माझा फोटो येईल, परंतु हा फोटो खूप महत्त्वाचा आहे असे सुद्धा तो म्हणतो. तेव्हा उमेर म्हणतो की हो नक्कीच, मी असा फोटो काढतो की हा फोटो फ्रेम करून मी मृण्मयी भाभींना गिफ्ट म्हणून देतो. तेव्हा उमेर फोटो काढत असतो आणि कबीर मृण्मयीच्या गळ्यामध्ये हात घालून उभा असतो. मृण्मयी मात्र रागाने जी फुलांचा बुके असतो तो फेकून देते. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. तर विजय काकी म्हणते की अगं मृण्मयी, नवरा इतका कौतुक करतो आणि त्याची ही किंमत केली का? डोकं तर ठिकाणावर आहे ना तुझे? नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे ग? का विचित्र वागते इतके तू? आणि विजय मधुला म्हणते की काय ग, काय वागणं आहे तुझ्या सुनेचं? आज अख्खं जग कबीरचं कौतुक करते आणि त्या कौतुकाचं श्रेय कबीर मृण्मयीला देतो. हिला आनंद व्हायचा सोडून हिचे नखरे तर बघ.
ही अशी नाटकं हिला शोभतात का? तेव्हा मृण्मयी रागाने विजया काकीला म्हणते की नाटकं मी नाही करत, तुमचा हा पुतण्या कबीर करतोय. मगाशी तुम्ही बघितले नाही का सत्कार करताना जोडीने यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा उसंडत होता आणि ही ऐन सत्काराच्या वेळेस कशी सर्वांच्या समोर येते. तुम्हाला सर्वांना सुद्धा या दोघांचंच कौतुक आहे, माझं कौतुक तर कुणाला नाहीच. उभे काय राहतात जोडीने, फोटो काय काढून घेतात. कबीरच्या आयुष्यात जे काही आहे ते फक्त या मुलीमुळेच असे सर्वांना वाटते. माझी या घरामध्ये काही किंमतच नाही. बाहेरचे चार लोक गेल्यानंतर घरातील चार लोकांसमोर हा शिळा बुके माझ्या हातावर ठेवला आणि हा माझा नवरा सर्वांसमोर माझे कौतुक करतो आणि तुम्ही हे काय बोलता? तर कबीर रागाने मृण्मयीला म्हणतो की तू शुद्धीवर आहे का? काय बोलतेस हे तरी तुला समजते का? इतक्या प्रेमाने मी यशाचे श्रेय तुला दिले, इतक्या प्रेमाने तुला तो बुके दिला आणि ते सर्व तुला नाटक वाटते का? गुंजा तिथे होती म्हणून त्या लोकांनी तिचा उल्लेख केला आणि तिने तिथे काय केले हे सुद्धा त्यांनी ते सांगितले आणि ती जर तेथे नसती तर आम्ही दोघेसुद्धा वाचलो नसतो हे त्या हवालदारांनी सांगितले, ते तू ऐकले नाहीस का? तर मृण्मयी म्हणते की तेच मी तुला सांगते, ती एक एक उपकार तुझ्यावर करते आणि तू तिच्या उपकाराखाली दबला जातोय आणि ही मुलगी कशासाठी करते हे न कळण्याइतकं मी बावळट नाही. तेव्हा कबीर जोराने मृण्मयी असे ओरडतो तर मधूला तर धक्काच बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू ही सर्वांसमोर म्हणत असते की सरपोतदाराच्या सुनेला ही अक्कल शिकवते. गुंजा म्हणते की मी त्यांना तसे सांगत नव्हते. तर मधू म्हणते की मी तुला मध्ये बोलायला सांगितले नव्हते, आमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, आमच्या आम्ही बघून घेऊ, बाहेरच्यांनी मध्ये मध्ये करायची गरज नाही. तर कबीरला खूप वाईट वाटते. तर कबीर बाहेर आल्यानंतर उमेरला म्हणत असतो की या महिन्यात नंतर गुंजाला या घरातून बाहेर जावेच लागणार. तर उमेर म्हणतो की हे तुला तिला सांगायचे, फक्त एक महिना बाकी आहे. त्यानंतर कबीर आणि गुंजा हे गच्चीवर ते गहू भरवत असतात तर ते गहू खाली सांडत असते. तर गुंजा म्हणते की आओ ते गहू खाली सांडतात, तुम्हाला नेमकं काही म्हणायचे का? तर कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.